महिला वर्ग, रामभक्त मंडळी आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व रामभक्त यांच्या चरणी श्री साष्टांग दंडवत आणि कथेला प्रारंभ. तर आज संख्या बरीच दिसली दादा, जशी जशी शक्ती जवळ येईल तस तशी प्रगती आपली होतच चालली आणि यापुढे पण अशीच प्रगती होणार आहे. म्हणून सगळ्यांनी एकदा तन मन आणि धन नामस्मरण तर आपण रोजच करतो, पण नामस्मरण कसं करायचं, आपला असणारा जे काही मन आहे घरी शेतामध्ये गावात ठेवून इकडे यायचं नाही आणि इथं आल्याच्या नंतर संपूर्ण सोबत घेऊन यायचं. म्हणून त्याला म्हटलं जातं तन मन आणि धन हे सगळं सोबत घेऊन एकदाच नामस्मरण करायचं. प्रभू रामचंद्र भगवान की जय. कारण का नामस्मरणाचा महिमा आत्ताच या ठिकाणी सांगितलेला आहे की या कुंभकर्णानं राजा सुग्रीवाला लंकेमध्ये घेऊन गेला होता.
धन्य
कुठं तर आपल्या काखेत असणाऱ्या दाबून. कारण महान बळवंत, महान शक्तिशाली, महान प्रतापी राजा रावणाचा धाकटा बंधू असणारा कुंभकर्ण, इकडे असणारा वानरांचा राजा सुग्रीव मोप या ठिकाणी बळानं बळवंत आहे, पण त्या ठिकाणी असणारा पंच असणाऱ्या विषयानं उन्मत्त असलेला तो कुंभकर्ण, या कुंभकर्णाच्या बळापुढं या वानरा सुग्रीवाला या ठिकाणी नमावं लागलं होतं आणि नमल्याच्या नंतर त्यानं उचलून लंकेमध्ये त्याला नेलं होतं. पण सांगण्याचं तात्पर्य का सांगायला की त्या ठिकाणी घेऊन गेल्याच्या नंतर सुग्रीवानं एकदा दोनदा नव्हे चारदा तर फक्त प्रभू रामचंद्राच्या नामाचा जप केलेला. मग ज्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या नामाचा जप केला त्यावेळेस असणार जे काय कुंभकर्णाच्या जे काय बगलेमधले जे असणारी काही कुंभकर्णाची जी काही मिठी होती ना, ती बंद असणारी मिठी त्या ठिकाणी निघून गेलेली आहे. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, ज्याच्या मुखामध्ये असणारं सुंदर असणारं त्या परमेश्वराचं नामस्मरण आहे. तुमच्या संसारामध्ये जे काही तुम्हाला पडलेली जी काही मिठी ना, ते तुम्हाला मी या ठिकाणी आत्मविश्वासानं सांगतो, तुमच्या जीवनामध्ये जे जे संकट असतील, जे जे दुःख येत असतील ना, ते असणारे दुःख नक्कीच संपून गेल्याशिवाय राहणार नाही. पण नामस्मरण कसं करावं लागतं, मी पूर्वी पण सांगून गेलो आहे की या ठिकाणी नित्यनेमाने आम्ही ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळे. नित्यनेमानं भगवंताचं नामस्मरण करा आणि त्या तुमच्या असणाऱ्या नामामध्ये जिव्हाळा असू द्या, प्रेम असू द्या आणि भक्ती असू द्या. कारण भक्ती नसताना ईश्वर जिंकता येतो, एवढा असणारा त्या नामामध्ये महिमाने बोला.
धन्य श्रीरामाची कीर्ती, धन्य श्रीराम भजन भक्ती, धन्य श्रीराम नित्यव्रती, नामस्मरती ते धन्य.
नाम स्मृती ते धन्य. बघा, ज्याच्या ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे, जे जे पशु असतील, जे जे पक्षी असतील, जे जे कुणी असणारी सजीव असेल बरं का, ज्यांच्या ज्यांच्या मुखामध्ये त्या असणाऱ्या भगवंताचं नामस्मरण आहे ते या ठिकाणी महान आहे, ते या ठिकाणी भाग्यवान आहेत. आणि कुणाच्याही मुखामध्ये त्या भगवंताचं नामस्मरण येत नाही किंवा कुणाच्याही मुखामध्ये देवाचं नाव येत नाही.
लेकरू माईक आपटी म्हणून
हा, तर या ठिकाणी
पोरीचं नाही.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. कुणाच्याही मुखामध्ये त्या भगवंताचं नामस्मरण येत नाही. ज्याच्या जीवनामध्ये आत्ताच महाराजांनी सांगितलं की ज्याच्या जीवनामध्ये काहीतरी पूर्वी जन्माचं काहीतरी पुण्य असलं पाहिजे. जर काही कुणाच्या जर काय या पदराच्या जर गाठीला बांधलेलं थोडंफार जर पुण्य असलं ना महाराज, तरच त्याला मंदिराकडे यावं वाटतंय. हा बघा, या ठिकाणी जर दुसरा काही कार्यक्रम असला तर हजारोच्या संख्येने इकडं सागर उसळ जनसागर, पण लोक इकडं संख्या कमीच आहे हो. पण तेवढी कमी का असताना मी तुम्हाला का सांगालो की ज्याच्या असणाऱ्या पदरामध्ये पुण्याचा संचय तेच असणारा जीवात्मा तो त्या भगवंताकडे नव्हे, त्याच्याच असणारे पाय या मंदिराकडे ओढले जातात. येथे पाहिजे जातीचे इड्या गवाळ्याचे नोहे काम. म्हणून या नियमाप्रमाणे ज्याच्या रक्तामध्ये, ज्याच्या नसा नसामध्ये भगवंत भरलेला आहे, तोच असणारा या मंदिराकडे येतोय, नव्हे त्याच्याच असणाऱ्या मुखामध्ये या सुंदर असणाऱ्या भगवंताचं नाम आहे.
नामासी नाही विधी विधान, नामासी न लागे कर्म बंधन, नामाची दासासी अनुष्ठान, नाम परिपूर्ण परब्रह्मा.
बरोबर. बघा, नाम घेण्यासाठी कसल्याच प्रकारचं मुहूर्त लागत नाहीये. नाम घेण्यासाठी त्या ठिकाणी असणारं सुचिरभूतच व्हावं. कुठली क्रियाच करावी, कुठलेही कर्मच करावे, कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट असणाऱ्या ठिकाणी जाऊनच नामस्मरण करावं. आंधळे महाराज तुम्ही बघितलं असेल, ते नमाज पाडणारे लोक आहेत ना, कुठेही गमल्या टाकून बसते तो. त्यांची वेळ झाली ना, बस असू द्या, स्टेशन असू द्या, मधला प्रवास असू द्या, गाडीत असू द्या, कुठेही असू द्या, त्यांना जेवढी भक्ती कळते ना तेवढी भक्ती आम्हाला कळत नाही. आम्हाला लई नियमन धर्म या भटुकऱ्यांनी लावून ठेवलेत आणि त्या नियमाधर्माने आपण चालतो. भगवंताचं नामस्मरण घ्यायला कुठल्याच प्रकारचं तुम्हाला सांगतो बंधन नाहीये, कुठल्याच प्रकारचं वेळ नाही. आता ओवी पुढे काय सांगते ऐका.
नामासी न लागे सुतक, नाम भस्म करी पातक, नाम सर्वता नित्य निर्दोक, सरते सुख राम नामे.
ऐका, नामासी नाही सुतक. ववी सांगते मी लयदा म्हणलं, अहो चला ना ramayanaला, काय म्हणते आम्हाला सुतक आहे हो. हा, कारण दाखवा नोटीस, तुम्हाला यायचं नसतंय, मग काहीतरी कारण दाखवलं जातंय. मी बोलत नाही, ववी बोलते. मी आतापर्यंत लोकांना सांगितलं अहो सुतक नसतंय आणि देवाचं नाव घ्यायला सुतक नाही. बरं तुम्ही मला सांगा, ज्यावेळेस माणसाचा जन्म होतो, आता माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्या लेकरासारखा आहे, जन्म झाला त्यावेळेस पण आपल्याला सुतक असतंय. किती दिवस असतोय महाराज? किती दिवस? 12 का? सांगा बोला ना.
10 दिवस.
हा हा, तेवढं 10 दिवस सुतक असतंय जन्मल्याच्या नंतर, आणि मेल्याच्या नंतर बरोबर आहे.
10 दिवस.
ते काय स्त्रीचं काहीतरी 13, पुरुषाचं 12, असं काहीतरी असतं ना ते. हा, एवढा दिवस सुतक आहे. अरे जाताना पण सुतक आहे आणि येताना पण सुतक आहे. मग मधला काळ कुठला पवित्र आलाय? आपलं जर आयुष्य त्याच्यामध्ये चाललंय, मग तुम्हाला जर नामस्मरण करायचं असेल ना, तर तुम्हाला कुठल्याच प्रकारचं त्या ठिकाणी सुतक पाळण्याची गरज नाही. तुम्हाला कसल्याच प्रकारचं सुचिरभूत आंघोळच करावं, कुठंतरी जाऊन आता सुंदर होऊन या ठिकाणी एखादं मंदिर गाठावं, कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट ठिकाणी जाऊन नामस्मरण करावं, अशा प्रकारची काहीच गरज नाही. तुम्ही जिथं आहात ना, तुम्ही नव्हे स्वच्छाला जरी बसलेला असलात ना, तरी देखील तुम्ही त्या सुंदर असणाऱ्या भगवंताचं नामस्मरण केलं ना, तर या ठिकाणी तुम्हाला पुण्याची प्राप्ती होते. अरे ज्याच्या नामामध्ये त्या ठिकाणी सगळी पवित्रता, ज्याच्या नामामध्ये एवढा मोक्ष आहे, कारण नामामध्येच एवढी ताकद आहे. कारण दुःख, दारिद्र्य, ज्या ठिकाणी आळस, ज्या ठिकाणी असणारे जे काही जेवढे असतील ना, जे काही वाईट आहेत ना, त्याच्यापासून नष्ट होत आहे. मग तुम्ही त्या देवाला त्याच्यामध्ये का बांधतायत बरं? हे बांधू नका. तुम्हाला जर वेळ नसेल ना तर तुम्ही खुशाल वेळ नाही म्हणून सांगा, पण कारण दाखवू नका आम्हाला तिकडे जायचंच नाही, आम्हाला तिकडे येताच येत नाही. अशा प्रकारे नाम घेण्यासाठी कुठल्याच प्रकारचं बंधन नाही.
नामासी नाही अनाद्य हो, नामस्मरणी नित्य स्वाद्य हो, नामस्मरती ते सभाग्य पाहो, नाम स्वयमेव परब्रह्मा.
नाम सोमेव परब्रह्म, आणि जो नामधारक आहे तो भाग्यवान आहे. आणि भगवंताचं सुंदर असणारं नाम घेतलं पाहिजे. आणि नामच हे तारक आहे कलियुगामध्ये. लोक सांगून गेले, महाराज लोक सांगून गेले, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. पण आपल्याला त्या नामामधली गोडी कधी कळलीच नाही. मी ह्या अगोदर पण दादा एकदा सांगितलं होतं, नामातली गोडी आपल्याला कळणार नाही. आणि जोपर्यंत कळणार नाही, जोपर्यंत तुम्ही आतमध्ये घुसत नाही तोपर्यंत परमार्थ कळत नसतो. पाची पक्वानाचं ताट तुमच्या समोर वाढून ठेवलंय, पण त्या असणारा पदार्थ घेतला तुम्ही, कानाला लावायचा, दुसरा पदार्थ घ्यायचा गालाला लावायचा, तिसरा पदार्थ घ्यायचा नाकाला लावायचा, त्याची चव कळणार आहे का आंधळे महाराज? अरे पदार्थाची चव कळण्यासाठी तो पदार्थ जिभेला लावावा लागेल, त्यावेळेस असणाऱ्या त्या पदार्थाची चव कळणार आहे. आणि जर ईश्वर करायचं कळायचं असेल ना तर त्याचं नामस्मरणच तुम्हाला करावं लागेल. पण नामस्मरण कसं करावं लागेल तुम्हाला सांगतो. आता माता माऊली म्हणतील बरं का, आम्ही या ठिकाणी रोज येतो, कीर्तन ऐकतो, भजन ऐकतो, पण मी तुम्हाला एक सांगतो, तुमच्या शरीराने या ठिकाणी येऊ नका, तुम्ही या ठिकाणी मनानं या. आणि जोपर्यंत तुम्ही मनानं इथं येत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला ईश्वराची प्राप्ती होत नाही. नव्हे असणारा त्या जो काय भगवंताच्या नामामधला जो काय वेळोवेळी सांगणारे जे काही संत आहेत ना त्याच्यातला गोडवा तुम्हाला अजिबात कळणार नाही.
ऐसे बोलता सुग्रीवासी, प्रेम वसंतले श्रीरामासी, आलिंगोनिया हृदयासी, आपणा पासी बैसविला.
अशा प्रकारे त्या असणाऱ्या सुंदर असणाऱ्या भगवंताच्या नामस्मरणामुळे माझी सुटका झालेली आहे. कथा काय सांगते? अरे सुंदर असणाऱ्या त्या भगवंताचं नामस्मरण आहे आणि ते सुंदर भगवंताचं नामस्मरण त्या रामाचं मी नामाचा जप केला आणि त्याच्यामुळे असणारा मी असणाऱ्या बंधनामधून मुक्त झालो. सुग्रीव सांगायला लागलाय. हा, सगळ्यांना अगोदर वावा गायली होती सुग्रीवाची. सुग्रीवानं मोठेपणा आपल्याकडे घेतला नाही. सुग्रीवाने सांगितलं, जे मी आतापर्यंत कार्य करू शकलो आहे, जे मी क्रियाक्रम केलंय ते फक्त असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या नामामुळे झालंय. मी माझ्या असणारा माझ्या पुरुषार्थामुळे झालं नाही किंवा मी असणारा स्वतः मी केलं असा असणारा गर्व, असा असणारा तो अहंकार त्या राजा सुग्रीवाकडे कधीच आला नाही. त्याने सांगितलं, रामा, तुमच्या असणाऱ्या कृपेमुळं, तुमच्या असणाऱ्या कृपादृष्टीमुळं, तुमच्या असणाऱ्या आशीर्वादामुळं, नव्हे असणाऱ्या तुमच्या त्या नामामधल्या ताकदीमुळं मी असणाऱ्या त्या कुंभकर्णाच्या राजा रावणाच्या भावाला या ठिकाणी मी पराभव करू शकलो. अशा प्रकारे राजा सुग्रीवानं त्या ठिकाणी सांगितलं. सांगितल्यानंतर प्रभू रामचंद्रांनी सुग्रीवाला आलिंगन दिलेलं आहे.